एक तर बघा, आता इथून माझं 15 किलोमीटर माझी स्वतःची पार्टनरशिप फॅक्टरी होती.
तर या सिस्टीममध्ये जर आपल्याला लॉंग लाईफ आउटपुट घ्यायचं असेल तर आपल्याला क्लिनिंग हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे.
त्याच्या आणि याच्या कम्पॅरिझनमध्ये माझा आज तिथं 3400 युनिट तयार झाले, तिथं मॅक्झिमम 2600 युनिट तयार होता.
या सिस्टीमचं 25 वर्ष आउटपुट घ्यायचं आहे तर वॉकवे आणि केबल ट्रे.
तो 6 महिन्यात 12 महिन्यात त्याची बदली होऊन जाते. त्याच्या जागेवर जो येतो तो आपल्याशी व्यवस्थित बोलत पण नाही.
नमस्कार मित्रांनो, मी ॲलिगेटर एनर्जीजमधनं विनोद भावसार. आज आपण धुळे शहरातील मंगलदीप कॉटेक्स या ठिकाणी आज आलेलो आहोत. मंगलदीप कॉटेक्स ही धुळ्यापासून 22 किलोमीटर अंतर मुक्ती या गावात आहे. मेन वर्किंग म्हणजे ginning pressing factory plus oil industry. Electricity consumption यांचं भरपूर प्रमाणात होतं. जर इन रुपीज जर म्हटलं तर जवळपास 20 ते 22 लाख रुपये त्यांचं या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी बिल पर मंथ या ठिकाणी येत होतं. त्यांना आपण सोलरचं इम्पॉर्टन्स, त्यानंतर सोलर्स लावल्यानंतर त्यांचे फायदे, या सगळ्या गोष्टी आपण त्यांना समजावून सांगितल्या. त्यानंतर कुठे आपण या ऑगस्ट महिन्यामध्ये या ठिकाणी हे सोलर रूफटॉप सिस्टीम 600 किलोवॉटची या ठिकाणी आपण बसवलेली आहे. या 600 किलोवॉटच्या सिस्टीममध्ये आपण ॲक्च्युअल पॅनल कुठले वापरले, इन्व्हर्टर्स कुठले वापरले, त्यानंतर स्ट्रक्चर कुठलं वापरलेलं आहे, त्यानंतर सोलर सिस्टीम लावण्यासाठी घेतलेली कुठली कुठल्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण ॲक्च्युअल सोलर सिस्टीम ज्या ठिकाणी बसवली आहे त्या ठिकाणी आपण जाऊन बघूया. चला तर मग मित्रांनो, आपण जाणून घेऊया की या सोलर सिस्टीममध्ये आपण कुठले कुठले कंपोनंट यूज केलेले आहेत ते समजून घेऊया. तर सगळ्यात आधी पॅनलच्या बाबतीत आपण सांगूया. या ठिकाणी आपण 600 किलोवॉट सिस्टीममध्ये पॅनासोनिक कंपनीचे 550 वॉट पीकचे मॉड्यूल या ठिकाणी आपण वापरलेले आहेत. त्यानंतर इन्व्हर्टर्सबद्दल सांगायचं म्हटलं तर सोलिस या कंपनीचे इन्व्हर्टर आपण या ठिकाणी यूज केलेले आहे. सोलिस या कंपनीचे आपण 5 इन्व्हर्टर या ठिकाणी वापरलेले आहे. त्यानंतर जर सिक्युरिटीबद्दल सांगायचं म्हटलं, सेफ्टीबद्दल सांगायचं म्हटलं तर आपण या ठिकाणी प्रॉपर वॉकिंगसाठी वॉकवे या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यानंतर ज्या काही आपल्या केबल्स या ठिकाणी कनेक्टेड आहेत त्या सगळ्या आपण प्रॉपरली केबल ट्रेजमधनं आपण या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्यानंतर मॉड्यूल क्लिनिंग सिस्टीम हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे सोलर सेगमेंटमध्ये. तर मॉड्यूल क्लिनिंग सिस्टीम आपण या ठिकाणी दिलेली आहे की जेणेकरून आपल्याला मॉड्यूल क्लिनिंग या ठिकाणी सोयीस्कर होईल अशा पद्धतीने आपण या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. त्याच्यानंतर बघायचं म्हटलं तर आपण सोलर मॉड्यूल लावण्यासाठी ॲल्युमिनियमचे शॉर्ट रेल स्ट्रक्चर या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहे.
आज सोलर सिस्टीम जर म्हटली तर या सिस्टीममधनं आपल्याला 25 वर्ष मिनिमम लॉंग लाईफ आउटपुट या ठिकाणी घ्यायचं आहे. तर या सिस्टीममध्ये जर आपल्याला लॉंग लाईफ आउटपुट घ्यायचं असेल तर आपल्याला क्लिनिंग हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. जेवढं आपण त्याला क्लिनिंग ठेवू तेवढं आपल्याला या ठिकाणी जनरेशन चांगल्या पद्धतीने भेटणार आहे. क्लिनिंग करण्यासाठी जो कोणी व्यक्ती या ठिकाणी येईल त्या व्यक्तीच्या सेफ्टीसाठी आपण या ठिकाणी सेफ्टी लाईन प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर आपण जे वॉकवे सोबत जे आपण केबल ट्रे या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत ते GIचे 80 मायक्रॉनचे प्रोव्हाइड केलेले आहे की या सिस्टीमचं 25 वर्ष आउटपुट घ्यायचं आहे तर वॉकवे आणि केबल ट्रे आपले गंजले नको पाहिजे. मॉड्यूल क्लिनिंग सिस्टीम सोबत म्हणजे प्रत्येक मॉड्यूलला वॉटर ड्रेनेज क्लॅम्प या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. या सिस्टीममुळे कस्टमरला कुठल्या प्रकारचे फायदे झाले किंवा कस्टमरचा फीडबॅक काय आहे ते आपण कस्टमरकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव विशाल दिलीप सैंदाने. मंगलदीप कोटेक्स म्हणून जिनिंग, प्रेसिंग आणि ऑइल मिलची फॅक्टरी. महिन्याला 25 लाख लाईट बिल येतं. त्याच्यामुळे मला सोलरची खूप आवश्यकता होती. 3-4 कंपनीचे व्हिजिट घेतल्या. त्याच्यानंतर मला आपल्या एलिगेटर कंपनीची माहिती भेटली. मी एलिगेटरची माहिती भेटल्यानंतर एलिगेटरचं जे युनिट होतं आपलं खामगावला, तिथं जाऊन मी व्हिजिट केली. त्याच्यानंतर ती व्हिजिटमध्ये मला बऱ्यापैकी चांगलं वाटलं. जी एलिगेटरची टीम आहे, मालकापासून तर जे एम्प्लॉय आहे त्यांच्यापर्यंत सगळे ग्राउंड लेवलचे लोक वाटले मला. रात्री केव्हाही दिलं सर्व्हिससाठी फोन केला तर ते 24 तास तत्पर असतात. मला ज्या 2-4 कंपन्या बघितल्या मी सोलरच्या, ज्या एकदम नामांकित कंपन्या, त्याच्यापेक्षा एलिगेटर मला खूप बेटर वाटलं. मला आता एलिगेटरने टार्गेट दिलेलं होतं 1 किलो वॅटला 4 युनिट पर डेला तयार होतील बुवा 4 युनिट. तर त्याच्यापेक्षा मला बरं माझा आता हायेस्ट 600 किलो वॅटला 3500 युनिट पर डे तयार होत आहे, म्हणजे 1100 युनिट एक्स्ट्रा तयार होत आहे. आता मला पर मंथला 6 लाख 7 लाख रुपये सेव्हिंग होते लाईट बिलमध्ये. एक तर बघा, आता इथून माझं 15 किलोमीटर माझी स्वतःची पार्टनरशिप फॅक्टरी होती, त्याच्या आणि याच्या कम्पॅरिझनमध्ये माझा आज तिथं 3400 युनिट तयार झाले, तिथं मॅक्झिमम 2600 युनिट तयार होता, म्हणजे 800 युनिटचा इथं माझा पर डेचा 800 तर जाऊ द्या, एक ॲव्हरेजमध्ये पर डे 500 युनिटचा फायदा होतोय. चांगली चांगली ग्राउंड लेवलचे लोक आहे सगळे, मालकापासून तर सगळे एम्प्लॉईज फोन केले म्हणजे रिस्पेक्टिव्ह बोलता, सर्व्हिस एकदम चांगली देता. मी आतापर्यंत बघितले, मी चांगल्या मोठ्या मोठ्या कंपन्या बघितल्या, त्याच्यात जे मोठे लोक राहतात आणि यांच्याशी तर आपण भेटू शकत नाही, त्यांचे जे सेल्स मॅनेजर राहतात, जो सर्व्हिस मॅनेजर राहतो, तो 6 महिन्यात 12 महिन्यात त्याची बदली होऊन जाते. त्याच्या जागेवर जो येतो तो आपल्याशी व्यवस्थित बोलत पण नाही. हा एक मोठा फरक आहे त्याच्यात. त्याच्यात तुम्ही डायरेक्ट मालकाशी बोलू शकता. ते मकरंद मिरगे सर म्हणून आहेत, त्यांना मी केव्हाही सकाळी 6ला फोन केला किंवा रात्री 12ला केला, त्यांनी माझा फोन रिसिव्ह केला, मला एक सॅटिस्फॅक्शन आन्सर दिलं. एक माझा स्वतःचा अनुभव म्हणून सांगतो मी, पूर्ण खानदेशामध्ये जे आपले लघु उद्योगी, त्या लघु उद्योगवाल्यांना जेव्हा पण एलिगेटरचं बसवायचं असेल तर त्यांनी माझ्या इथं येऊन खात्री करावी आणि मी एक खात्रीने आणि हमीने सांगतो की एलिगेटरला तुम्ही काम दिलं तर तुमचं समाधानच होईल.